कोवाड तालुका चंदगड पुन्हा तिसऱ्या वेळी पुरात. कोवाड पुन्हा तिसऱ्या वेळी महापुरात. सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ताम्रपर्णी नदीला पूर आल्याने सध्या कोवाडची स्थिती अत्यंत दयनीय अशी बनलेली आहे. सन 2019 आणि सन 2000
5-6 दिवस झाले चंदगड तालुक्यामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळे कोवाड गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. 74 गाय पाण्याखाली म्हणजे 74 गायामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि 4 कुटुंबांना या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सर्व कोवाड आणि आसपासच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण या पूर परिस्थितीमध्ये अजिबात पुरामध्ये शिरू नये, पूर पाहण्यासाठी येण्याची काही आवश्यकता नाही आणि जी वाहनं आहेत ती आपण सगळ्यांनी नियंत्रण बाळगून आपण ती पुरामध्ये अजिबात वाहनं घालू नये, कारण त्यामुळं आपल्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो आणि प्रशासनाला आपण या सर्व सर्व ठिकाणी नागरिकांनी सहकार्य करावं असं मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
ज्या घरात तसेच ज्या घरामध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यातील लोकांना राहण्याची व्यवस्था केलेली आहे. तर लोकांनी बाहेर येऊन घराच्या त्या घरात कोणीही राहू नये. तसेच बॅरिकेड्स ज्या ठिकाणी लावलेले बॅरिकेड्स काढून लोकांनी आत पुराच्या पाणी पाहण्यासाठी किंवा आत जाण्याचा प्रयत्न करू नये. तर सर्व लोकांना आवाहन करतो या निमित्तानं.
साहेब, पुराची भयानक परिस्थिती आता इतकी गंभीर होत चालली, दिवसेंदिवस वाढत चालली. प्रशासन चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करत आहे. आम्ही कोवाडकर तुमच्या बाबतीत खुश आहोत. पण आणखी एक विनंती आहे की जीवन मरणाचा प्रश्न म्हणून डॉक्टर तिथे स्थानिक स्थानिक डॉक्टर काय असणार का, त्यांना इथे राहण्याची सूचना करा, म्हणजे कोणत्याही रुग्ण दगावू नये. आणि आम्ही कोवाड ग्रामपंचायतीच्या वतीने सांगितलं की आमचा सांस्कृतिक हॉल आहे श्री मंगल कार्यालय, तिथे सर्व व्यापारी किंवा कोण अडचणीत असलं सर्व कुटुंब 100-200 लोक जरी आले तरी श्री मंगल कार्यालयाचा मालक आहे त्यांना मी सांगतो की त्यांची जेवणाची खाण्याची सर्व व्यवस्था मी स्वतः करत आहे, कोणाची अडचण होणार नाही आणि सगळ्यांना प्रायव्हसी व्यवस्थित दिली जाईल, काळजी घेतली जाईल. धन्यवाद.